Day एकशे साठ ऑफ तीनशे पासष्ट. नऊ जून एक हजार नऊशे रोजी स्वातंत्र्यसैनिक बिरसा मुंडा यांचा रांची येथील तुरुंगात निधन झाले. उलिहातू (आताचे झारखंड) येथील बिरसा यांनी ब्रिटिश शोषण आणि सांस्कृतिक दडपशाही विरुद्ध लढा दिला. चाईबासा येथे बालपण घालवताना ते राष्ट्रीय चळवळीने खूप प्रभावित झाले. एक हजार आठशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी बंडाची घोषणा करून मुंडा उलगुलान (मुंडा बंड) सुरू केले. बिरसा यांनी आदिवासींना मिशन्यांना नकार देण्याचे आणि कर भरू नये असे आवाहन केले. एक हजार आठशे नव्याण्णव मध्ये त्यांनी पुन्हा सशस्त्र लढा सुरू केला, पण त्यांना पकडण्यात आले आणि केवळ पंचवीस वर्षांच्या वयात त्यांचा मृत्यू झाला. बिरसा मुंडा आजही संघर्ष आणि धैर्य यांचे प्रतीक म्हणून ओळखले जातात. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.